काय प्रकरण घडलंय सर नेमकं भुसावळमधील जे ने आय एन कॉलनी आहे यात सुभान शेख आणि त्याचे पत्नी म्हणजे हे चार पाच वर्षापूर्वी यांचं लग्न झालंय परंतु त्यांचे कौटुंबिक वाद होते ते सोबत राहतानाही ती पत्नी कधी भांडणामध्ये पुन्हा तिच्या घरी जात होती पुन्हा येत होती आज दुपारी देखील त्यांच्यात कधी कौटुंबिक वाद झाला त्याच्यामुळे ती पत्नी घर सोडून तिच्या मामाच्या घरी गेली होती त्याच्यानंतर त्या पत्नीचे वडील आणि तिचा मामा असे या जावायला समजवण्यासाठी त्याच्याकडे आला असतात त्यांच्यामध्ये भांडणं झाले आणि त्या भांडणातून जावायच्या जावाईने तिच्या वडिलांना व तिचे जे मामा आहेत त्यांना मारहाण केलेले आहे त्या मारहाणीमध्ये तिचे मामा हे मैत झालेले आहेत आणि तिच्या वडिलांना देखील डोक्याला जखमा झालेला आहेत त्यांच्या फिर्यादीवरून आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे याच्यामध्ये जावाईसोबत अजून कोणी इतर आरोपी आहेत का त्याचाही शोध सुरू आहे सध्या जावायला ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू आहे मयत झालेल्याच नाव हो काय सर मयत झालेला हा समद शेख इस्माईल राहणार कंडारी इथला आहे सर ताब्यात कोणाने घेतला सुबान आहे जो जावई त्याला ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे जखमी तिचे वडील आहेत शेख जमील शेख ठाकूर यांच्या डोक्याला मार लागलेला आहे ते चांगला आहे ते जखमी आहेत हम्म आरोपी काय आरोपी किती आहे ते आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे अजून याच्यामध्ये कोण कोण सहभागी होते ते तपास चालू आहे काय आता ते तपासाची प्रक्रिया चालू आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत ठीक आहे धन्यवाद